आहेत, इतर जे साधन आहेत, हे साधन त्या रस्त्यांप्रमाणे स्वयंपूर्ण नाहीत. आणखीन एक उदाहरण देतो तुम्हाला, हे समजलं नसेल तर. समजा आपल्याला इथून जायचंय पंढरपूरला, इथून कुठं जायचंय? पंढरपूरला. पंढरपूरला जाण्यासाठी आता पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर वर्ष वय म्हणल्यावर त्याला काय तिकीट लागेना, काय लागेना? चार पाच म्हातारे बसल्या जागी, तुमच्या गावचे नाही बरं, आमच्या इकडचे चार पाच म्हातारे बसल्या जागी काय म्हणले, आपण पंढरपूरला निघू. पंढरपूरला निघू म्हणले, आपल्याला काय तिकीट लागेना काय नाही म्हणले, शे दोनशे रुपये जवळ आहे तर बस झाले म्हणले, आपली बिडी काडी धकती, दुसरं काय लागायले होय चोपदार, बरोबर आहे का नाही? दुसरं काय लागायले म्हणले, तिकीट तर लागेना, शे दोनशे रुपयात आपलं धकत आहे, तिथं मठावाल्याला पन्नास देऊ, देवाला दहा टाकून दहा रुपयाची बिडी काडी, शंभर तर वापसच आले. तर ते म्हातारे म्हणले आपण जाऊ. आता काय झालं महाराज, ते म्हातारे निघाले समजा आपल्या परभणीपासून, तिथं त्यांनी एस टी धरली. एस टी धरल्याच्या नंतर ते कंडक्टर म्हणला मामा तिकीट, ते म्हणला द्या पंढरपुराचं. कुठलं द्या म्हणला तिकीट, द्या पंढरपुराचं. ते म्हणला बाबा एस टी पंढरपूरला जात नाही हो, एस टी लातूरपर्यंतच जाते. काय म्हणला, एस टी कुठपर्यंत जाते? लात. ते म्हणला आपल्याला कुठे पैसे लागायले, लातूरपर्यंत द्या. ते म्हणले लातूरपर्यंत. लातूरमध्ये पुन्हा एस टी बदलली, दुसऱ्या एस टीत बसले. ते म्हणले, कंडक्टर आला म्हणला बाबा तिकीट, ते म्हणलं द्या पंढरपुराचं. बाबा काय म्हणले, तिकीट कुठलं द्या? पंढरपुराचं. ते म्हणला बाबा एस टी पंढरपुराला जात नाही, एस टी कुरुडवाडीपर्यंतच जाते. ते म्हणला बरं कुरुडवाडीचं द्या, कुठं पैसे मोजायचे. कुरुडवाडीचं तिकीट कंडक्टरनं दिलं. कुरुडवाडीत उतरले, दुसरी एस टी पकडली. त्या एस टीला मधला कंडक्टर म्हणला म्हणला बाबा तिकीट, ते म्हणला द्या पंढरपूरचं. ते म्हणला हा ही एस टी पंढरपूरला <clears throat> जाती, पंढरपूरचं तिकीट दिलं. मला सांगा, त्याला जर समजा परभणीहून त्याच्या निघायच्या ठिकाणावरून गंतव्य स्थानावरून जर डायरेक्ट पंढरपूरची एस टी लागली असती, त्याला एवढी ठिकाणं बदलावं लागली असते का? नसते बदलावं लागले. तसं बाकीच्या साधनाचं असं आहे महाराज, ज्ञानाचं साधन घेतलं, ज्ञानाचं साधन स्वतःमध्ये स्वयंपूर्ण नाही, त्याला कर्म नावाच्या साधनाचा आधार घ्यावा लागतो. कर्माचं साधन घेतलं, कर्माचं साधन प्रत्यक्ष देवापर्यंत जाणार नाही, अंतःकरण शुद्धीपर्यंतच जातं, तेही साधन परावलंबी आहे. योगाचं साधन घेतलं तर त्या साधना साधनानं फक्त निर्विकल्प समाधीपर्यंत जाता येतं, ब्रह्मज्ञान होत नाही, तेही साधन स्वयंपूर्ण नाही. पण नाम हे साधन एकमेव असं साधन आहे जे स्वयंपूर्ण आहे आणि जे स्वतः देवापर्यंत जातं. म्हणून तुकोबाराय म्हणतात आमचं साधन आहे अभंगाचं.
एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबाचे नाम. एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबाचे नाम. एक गावे आम्ही विठोबाचे नाम, एक गावे आम्ही विठोबा.